सार्वजनिक बांधकाम विभाग पश्चिम सातारच्या कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम उपविभाग उत्तर कराड उपविभागीय अभियंता, कनिष्ठ अभियंता व शाखा अभियंता यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी प्रशांत कदम, माजी सैनिक, अध्यक्ष कृती समिती व उपाध्यक्ष सैनिक फेडरेशन महाराष्ट्र राज्य यांनी आज बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना तसेच जिल्हाधिकारी संतोष पाटील यांना निवेदन दिले.
सैनिक जिल्हाधिकारी सातारा यांना सार्वजनिक बांधकाम विभाग कराड उत्तर कोकरे साहेब आणि धुमाळ साहेब यांना अनेक वेळा उमरज पाली प्राजिमा या काम केलं होतं आणि जे त्यांना वार्षिक देखभाल करण्यासाठी फंडिंग उपलब्ध करून त्या गोष्टी झालेल्या नाहीत, कुठलाही खड्डा भरलेला नाही आणि त्या रस्त्यावर पाईपलाईन काढल्या तरी लक्ष दिलं.
या निवेदनाचे कारण असे की, संबंधित अधिकाऱ्यांना विभागातील रस्ते विनापरवानगी JCBने चारी मारून पाईपलाईन क्रॉसिंगबाबत अनेक वेळा तक्रारी करून सांगितले असता हे अधिकारी त्या भागातील रस्त्याची पाहणी करत नाहीत व कोणतीही कारवाई करत नाहीत.
अनेक वेळा त्यांना भेटलेलं आहे. कोकरे हे अनेक वर्ष झालं कराडमध्ये स्थायिक आहेत. त्यांची सार्वजनिक बांधकाम मंत्री आदरणीय बाबाराजे यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे की असा व्यक्ती जर ह्या ठिकाणी काम करत असेल आणि चुकीच्या प्रकारे काम करत असेल, तात्काळ बदली करावी आणि याला चांगल्या ठिकाणी ज्या ठिकाणी चांगलं काम करायची संधी असेल अशा ठिकाणी पाठवावं, परंतु या कराड तालुक्यातून त्यांना
हे फक्त कार्यालयात बसून शासनाची फसवणूक करत आहेत, तरी त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करावी, त्यांची चौकशी करून या मुजोर अधिकारी यांना निलंबित करण्यात यावे असा आरोप प्रशांत कदम यांनी सातारा येथे प्रसारमाध्यमांच्या समोर केला.
पदमुक्त करावं अशी आम्ही त्यांना विनंती केली आहे. तरी त्यांना बाबाराजांच्यावर आणि जिल्हाधिकारी साहेबांच्यावर माझा विश्वास आहे, नक्की त्यावर कारवाई करतील आणि ह्या प्रकरणाची.
नेमके प्रकरण काय आहे हे प्रशांत कदम यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार बघू.
जय हिंद. मी प्रशांत कदम, सैनिक फेडरेशन उपाध्यक्ष. आज जिल्हाधिकारी सातारा यांना सार्वजनिक बांधकाम विभाग कराड उत्तर श्री कोकरे साहेब आणि धुमाळ साहेब यांना अनेक वेळा उमरज पाली प्राजिमा या रस्त्याचे ज्या काम केलं होतं आणि जे त्यांना 2024-25 वार्षिक देखभाल दुरुस्ती करण्यासाठी त्यांना फंडिंग उपलब्ध करून दिलं, परंतु त्या गोष्टी झालेल्या नाहीत, कुठलाही खड्डा भरलेला नाही आणि त्या रस्त्यावर पाईपलाईन काढल्या तरी लक्ष दिलं. अनेक वेळा त्यांना भेटलेलं आहे. श्री कोकरे हे अनेक वर्ष झालं कराडमध्ये स्थायिक आहेत. त्यांची सार्वजनिक बांधकाम मंत्री आदरणीय बाबाराजे यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे की असा व्यक्ती जर ह्या ठिकाणी काम करत असेल आणि चुकीच्या प्रकारे काम करत असेल याची तात्काळ बदली करावी आणि याला चांगल्या ठिकाणी ज्या ठिकाणी चांगलं काम करायची संधी असेल अशा ठिकाणी पाठवावं, परंतु या कराड तालुक्यातून त्यांना पदमुक्त करावं अशी आम्ही त्यांना विनंती केली आहे. तरी त्यांना बाबाराजांच्यावर आणि जिल्हाधिकारी साहेबांच्यावर माझा विश्वास आहे की नक्की त्यावर कारवाई करतील आणि ह्या प्रकरणाची निवेदनाची सर्व चौकशी करतील आणि एक सैनिकाने सर्व समाजाला न्याय मिळेल अपेक्षा करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वसाधारणपणे त्या रस्त्याची कॉस्ट किंवा अमाऊंट किती आहे काय तुमच्या माहितीप्रमाणे?
त्या तसं बघायला गेलं तर हा उमरज ते पाली हा 2024-25ला हा रस्ता झालेला आहे, परंतु त्याच्यात देखभाल दुरुस्ती दरवर्षी केली जाते.
हं.
जवळजवळ लाखोच्या ह्याच्यामध्ये देखभाल दुरुस्तीला पैसे दिले गेले शासनाकडून, परंतु देखभाल दुरुस्ती झालीच नाही.
नुसते पैसे त्याने स्वतः वापरले गेले असा माझा स्वतःचा त्या गोष्टीवर आरोप आहे. आणि जर अशा व्यक्ती जर सांगून सुद्धा जर लक्ष देत नसतील तर ते शासनाची सुद्धा ते फसवणूक करतात असं मला म्हणायचं.
या संदर्भामध्ये कोकरे असतील किंवा ज्या काही अधिकाऱ्यांची तुम्ही नावं घेतली यांना तुम्ही प्रत्यक्ष भेटलाय का? ह्या गोष्टींची कल्पना दिली आहे का बाबा?
मी त्यांना प्रत्यक्ष धुमाळ साहेब हे काही दिवसापूर्वी कराडलाच होते, त्यानंतर त्यांची बदली झाली, त्यानंतर ते आता पुन्हा एकदा तिथं आलेले आहेत. माझं स्पष्ट म्हणणं आहे, जो अधिकारी त्या काळामध्ये तिथं राहिलेला आहे आणि पुन्हा येतो त्या अधिकाऱ्याला आम्ही फोन केले, कोकरेंना फोन केले, परंतु ह्याकडं कानाडोळा केला जातोय. नक्कीच याचा अर्थ कुठंतरी इथं पाणी मुरतंय आणि नक्कीच ह्या गोष्टीची चौकशी झाली पाहिजे. आणि जर शासनाची फसवणूक केली जात असेल, शासनाचा फंड जो सर्वसामान्यांच्यासाठी उपलब्ध करून दिला जातो, परंतु ह्याच्यावर हे डल्ले मारायचे काम करत असतील तर त्यांची तात्काळ चौकशी होऊन त्यांना बडतर्फ केलं पाहिजे.